महाड तालुक्यातील बिरवाडी शहरामधील मच्छी मार्केट सध्या वाहतूक कोंडीमुळे मोठ्या चर्चेचा विषय बनला आहे. मच्छी मार्केटमधील स्थानिक व्यापाऱ्यांना या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बिरवाडी हायस्कूल बाजारपेठ येथील नवीन पूल बांधणीचं काम सुरू असताना ठेकेदाराने मात्र पर्यायी मार्ग न सोडल्यामुळेच ही वाहतूक कोंडी होत आहे, असा आरोप येथील स्थानिक व्यापाऱ्यांनी केला आहे. जवळपास एक महिना उलटून गेल्यानंतरही पुलाचे काम अजून अर्धवट स्थितीत असून बिरवाडी मच्छी मार्केट मात्र रहदारीचा विषय बनला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलने याबाबत बातमी प्रकाशित केली होती. संबंधित विषय घेऊन त्याचा आढावा तयार करण्यात आला. याच बातमीची दखल घेत वाहतूक पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचे दिसत आहे. काल वाहतूक पोलिसांनी अवैध पार्किंग करणाऱ्या वाहनांवर मोठ्या प्रमाणात कारवाई केली असून याच पद्धतीने अवैध पार्किंग करणाऱ्यांवर रोज कारवाई करण्यात येईल. तसेच वाहतुकीचा मार्ग मोकळा करण्यासाठी वाहतूक पोलीस कायम मच्छी मार्केटमध्ये नेमणूक करण्यात येणार असल्याचे समजते. वाहतूक पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे बिरवाडी मच्छी मार्केट व्यापाऱ्यांना थोडाफार दिलासा मिळाला आहे. मात्र नवीन पूल बांधणीचे काम कधी पूर्ण होणार याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.